गोसावी म्हणजे रक्षण करणारा गोमालक, तो असं असू शकता. त्या परमेश्वराला म्हणलंय गोसाव्याचे चरण शरण, त्याचे चरण शरण, त्याला चरण शरण म्हणतात, त्याच्या चरणाला शरण जायचं म्हणजे पूर्णतया नामस्मरणाच्या विधीतून आपण मुक्त होतो. अशा पद्धतीने अनेक अनेक विघ्न येतात. विघ्न उपशांती हो म्हटलं ना, विघ्न जीवनामध्ये येतात. आता संसारिक जीवनामध्ये पावला पावली विघ्न आहे, अडथळे आहे, दुःख आहे, ते निवारण्याकरता नामस्मरण ही शस्त्र आहे. हे शस्त्र तुमचं वेगळं आणि ते शस्त्र मग सरांनी उल्लेख केला का दसरा आहे पुढं, ते तुम्हाला उद्या ऐकायला मिळेल का दसऱ्याचा संदर्भ जो आहे तो कशा पद्धतीने बरं. पण नामस्मरण जे जे आहे ना, ते नामस्मरण या पद्धतीचं जर केलं तर निश्चितच आपल्याला आपण ह्या मंदिरामध्ये राहिल्याचा, देवाजवळ राहिल्याचा आपल्याला फायदा होईल, नाही का? आता ते म्हणते पुण्य लागल. आता पुण्याऐवजी त्याला एक विशेष भोगतं. त्या दिवशी त्या प्रवचनाकडे सांगितलं, पुण्याऐवजी गोमटे, विशेष पुण्य जे आहे ना ते पुण्य तर आहेच, पाप आणि पुण्य, पण गोमटे हा शब्द जो आहे ना तो विशेष करून ते तो आपल्याला सांगतो. तो ईश्वराच्या संदर्भातून ब्रह्मविद्याशास्त्र समजावून पाडलेला आहे. म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा नामस्मरणाचा विधी तुम्हाला चांगल्या पद्धतीने सरांनी त्याचा उल्लेख करून दाखवलेला आहे, त्याचा उलगडा करून सांगितलेला आहे. ते आता अंतःकरणामध्ये तुम्ही निश्चित चाललं त्या पद्धतीनं स्मरण जर करत नाही ते स्मरण उपयोगाचं आहे. थेंबे थेंबे तळे साचे. एकदम शास्त्राचा अभ्यास करू नका, मला हे पुस्तक पाहिजे, मला ते पाहिजे, त्याला ते पाहिजे. नामस्मरणापासून पूर्वी जसं म्हणजे सृष्टीमध्ये कवणे करणे मोचे जना एके परमेश्वरा विन, तोची परमेश्वर निर्वेद निराकार हा प्रश्न विचारलेला आहे. निर्वेद निराकार ते तो परमेश्वर तुम्हाला दिसतो का? नाही, तो ज्ञानातून आहे. ज्ञान हा तिसरा डोळा आहे. आम्ही नेहमी सांगतो का ज्ञान जर नसेल तर देव दिसत नाही, ज्ञान होत नाही, विधी कळत नाही. हा विधी जर कळला तर अविधी हा जो घडला, अविधी परिहारी. ज्ञानातून जे विधी जर केला तर आपल्याकडनं अविधी काय घडला तो परिहार होतो. अशा पद्धतीने नामस्मरणाचा विधी तुम्हाला सांगितला गेलेला आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही ते आपल्या जीवनाचं भलं करून घ्यायचं असेल, तुम्हाला आत्मविश्वास असेल तर नामस्मरण अशा पद्धतीने करा. आणि पुढचं पुढचं तुम्हाला आपल्याला आवड आहे ना किंवा सवड आहे ना, आपण शास्त्राचा अभ्यास कुणी साधू संत त्याला गुरुच लागा असत नाही, मग आम्ही कान फुकले ते करू नये, कारण शास्त्र हे गुरुमुखी व्हायला पाहिजे, एक वेळ तरी वाचन व्हायला पाहिजे आणि ते ऐकल्यानंतर आपण पुढचा मार्ग स्वीकारावे. आणि मग सगळंच आपल्याला वाटतं हे व्हायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे, सगळं मिळतंय, परंतु एक एक पायरी.